कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुस्लिमांना माझं आव्हान आहे की आपली औलाद ही औरंगजेबाची नाही. आपण मुस्लिम आहात ते पूर्वी सगळे हिंदू असणारी मुस्लिम आहात आणि औरंगजेबाशी आणि मोगलांशी आपला काही तसा संबंध नाही आहे. मोठा वाद सुरू आहे. मला असं वाटतं की याला पाच सहाशे वर्ष होऊन गेलेली आहे आणि या पाचशे औरंगजेबाबद्दल कुणाला प्रेम असण्याचं कारण अजिबात नाही आहे. इथल्या मुस्लिमांना माझं आव्हान आहे की आपली औलाद ही औरंगजेबाची नाही. आपण मुस्लिम आहात ते पूर्वी सगळे हिंदू असणारी मुस्लिम आहात आणि औरंगजेबाशी आणि मोगलांशी आपला काही तसा संबंध नाही आहे. त्यामुळे मोगलांना इथं गाडलेलं गेलं आहे. <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांनी मोगलांच्या बरोबर मोठा संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळंच आपल्याला खरी आझादी मिळालेली आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी तर एक जबरदस्त अशा पद्धतीचं कर्तृत्व केलेलं आहे. मी कुणासमोर मान झुकवणार नाही, औरंगजेबाच्या धमक्याला भी घालणार नाही, अशी ताठर भूमिका घेणाऱ्या छत्रपती संभाजी राजांचा क्रूरपणे हत्या केलेली आहे. आणि आपल्याला माहीत आहे की भीमा कोरेगाव हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्या ठिकाणी वडू नावाचं एक गाव आहे. त्या वडू गावामध्ये एक गोविंद महार होता. जेवढे औरंगजेब यांनी छत्रपती संभाजी राजांवरती हल्ला करून त्यांच्या अंगाचे चलबिचल झालेली होते अंग, तर गोविंद महारा महार नावाचा पैलवान होता आमचा आणि त्यांनी जाऊन ते सगळी बॉडी जी होती ती अस्ताव्यस्त झालेली ती बरोबर केली आणि त्यानंतर त्या वडू गावामध्ये त्यांचा अंत्यविधी झाला होता. त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा पुतळा स्मारक तिथं आहे. तर आपली मागणी अशी आहे की आता विनाकारण हा विषय उकळून काढून मला वाटतं हा काय हिंदू मुस्लिमांचा विषय अजिबात नाही आहे. औरंगजेबाला औरंगजेब चांगला ॲडमिनिस्ट्रेटर होता असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. औरंगजेब क्रूर होता, औरंगजेब हरामखोर होता, परंतु त्याची कबर जी आहे ती त्याला इथं आम्ही गाडलेलं आहे. या सगळ्या मोगलांना इथून आम्ही हाकलून लावलेलं आहे. याची एक स्मृती असावी किंवा म्हणून आता मला असं वाटतं एवढ्या दिवसामध्ये काय मागणी झाली नाही. छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांनी ज्या वेळेला हे चित्र पाहिलं की औरंगजेबाने कशी त्यांची हत्या केलेली आहे, त्यामुळं लोकांच्या भावना भडकल्या, साहजिक आहे. भावना भडकायला भडकल्या त्यामध्ये चुकीचं अजिबात नाही आहे. पण ती कबर हटवा या मागणीला आमचा पाठिंबा नाही. आमचं म्हणणं असं आहे की तिथं कबर जी आहे ती असावी, पण छत्रपती संभाजी राजेंचे मोठं स्मारक जे आहे जे संगमेश्वरला सरकारने अनाऊन्स केलेलं आहे तिकडे करावं. पण ज्या छत्रपती Sambhajinagar हे नाव जे आहे ते काँग्रेसच्या काळामध्ये ते दिलं गेलं नाही. माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना सुद्धा हा निर्णय घेता आला नाही. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ताबडतोब या शहरात औरंगाबाद जिल्ह्याला छत्रपती Sambhajinagar जिल्हा हे नाव देण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि त्यामुळं संभाजी राजेंचं जे स्मारक आहे ते भव्य दिव्य स्मारक इथं Sambhajinagarमध्ये असावं अशी आपली मागणी आहे. ती.